कुठले का कि, होते की ते पाहुणे नावाचं आले होते पेशंट घेऊन आले होते मी पहिले एकाची ड्रेसिंग करत होतो त्यांना बेडवर घ्या पेशंट मी हे करून तुमच्याकडे येतो म्हणलं आणि तुम्ही पेपर काढा तर पेपर मला काढ कसं म्हणलात म्हणून ते मारहाण चालू कशात मारहाण केली पहिले इथं लाताबुके छातीत घातले उचलून इथं स्टूल घातला आणि खाली पाडले इथं लोकांना मार किती लोक होते चौघ जण पेशंटचं चौघ होते अच्छा तुमचं नाव सांगा माझं नाव आनंद सोपन गोरे जिल्हा रुग्णालय तुळजापूर चार लोक आले अज्ञात लोक आले एक पेश पेशंट घेऊन आले त्याला त्याच्यासाठी ड्रेसर हे सर्वांना विचारपूस केली की नाव काय आहे ते सांगा नाव विचारल्या विचारल्या त्यानं आमच्या कर्मचारी जेव्हा गोरे अनंत गोरे यांना मारहाण डायरेक्ट चालू केले त्यांनी त्याला ड्रेसेर वगैरे करायला लागले ड्रेसिंग त्यावेळेस त्यांनी अटॅक केला आणि मारायला चालू केलं किती वाजता रात्री एक नऊ साडेनऊची घटना दा, आहे गुन्हा दाखल वगैरे हो काय गुन्हा दाखल पोलिसांना कळवलेला आहे ओलिसीहून गेलेली आहे अच्छा आणि जो दखम आहे त्याची काय परिस्थितीत त्यांना हेड इंजुरी झालेली आहे त्यांना सी टी स्कॅन करण्यासाठी उस्मानवाद पाठवलेलं आहे हो ठीक आहे तुमचं लावतो मी डॉक्टर अप्रुश बारात मेडिकल ऑफिसर